ह्या वयात पण मलाच कामं करावी लागतायत. आणि तू काय माझ्याकडे बघत बसलायस? हे सगळं ना तुझ्यामुळे होतंय. लय हौस होती ना तुला Love marriage करायची. सासूबाई, मला सांगा ना काय कामं करायची आहेत ती. उठलात मॅडम? पहिली कचऱ्यापासूनच सुरुवात करा. हे घ्या, काढा कचरा. अरे देवा, हे काय, तुला अजून कचरा पण काढता येत नाही? दे इथे, दाखवते कसा काढायचा तो. झाडू अशी पकडायची आणि असा वाकून चांगला कचरा काढायचा. सासूबाई, कचरा काढून झाला, आता सांगा काय करू? आता पटापट हात चालव आणि पहिली भांडी घासून घे. आणि भांडी फक्त एकदाच घासून नको काढू, भांडी नीट चमकतील अशी घासून काढ. त्यापेक्षा ना आपण एक काम करूया. अहो, आपल्याकडे विम बार असताना एवढा खटाटोप कशाला करायचा? यामध्ये 4 साबणवरती 2 साबण फ्री मिळतात, ते पण फक्त 35 रुपयामध्ये. या विम बार मध्ये आहे 100 लिंबाची शक्ती, जो भांड्यांवरील चिकटपणा सहज एका स्वाईप मध्ये क्लीन करतो आणि भांड्यांना येतो खूप छान असा सुगंध. आणि ह्यामध्ये असणारा lemon fragrance आपला किचन सुद्धा फ्रेश ठेवतो. बघा सासूबाई, झाली पण भांडी घासून आणि भांडी बघा कशी चमकतायत. हो, भांडी तर चांगली चमकतायत. नशीब एवढं तरी जमतंय तुला.